ipl 2025. मित्रांनो, 22 मार्चपासून आयपीएल 2025ला सुरुवात होणार आहे. तर आयपीएल 2025चे वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चेन्नई सुपर किंग्सचे वेळापत्रक. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रात देखील चेन्नई सुपर किंग्सचे महेंद्रसिंग धोनीचे भरपूर चाहते आहेत. तर हा त्यांच्यासाठी व्हिडिओ आहे. तर आपण महेंद्रसिंग धोनी क्रिकेटचे फॅन असाल तर आमचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्सचा पहिला सामना, या सामन्याला ई क्लासिको असे बोलतात. हा सामना 23 मार्च रोजी चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध मुंबई इंडियन्स हा सामना होणार आहे. तर 28 मार्चला चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर हा सामना होणार आहे. तर 30 मार्चला राजस्थान रॉयल्स विरुद्ध चेन्नई सुपर किंग्स हा सामना होणार आहे. नंतर 5 एप्रिलला चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स हा सामना होणार आहे. नंतर 8 एप्रिलला पंजाब किंग्स विरुद्ध चेन्नई सुपर किंग्स हा सामना होणार आहे. नंतर 11 एप्रिलला चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध कोलकाता नाईट रायडर्स हा सामना होणार आहे. तर 14 एप्रिलला चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध लखनौ सुपर जायंट्स हा सामना होणार आहे. तर 20 एप्रिलला चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध मुंबई इंडियन्स हा सामना होणार आहे. तर 25 एप्रिलला चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद हा सामना होणार आहे. तर 30 एप्रिलला चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध पंजाब किंग्स हा सामना होणार आहे. तर 3 मे रोजी चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर हा सामना होणार आहे. तर 7 मे रोजी चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध कोलकाता नाईट रायडर्स या दोन्ही टीमामध्ये हा सामना खेळला जाणार आहे. तर 12 मे रोजी चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध राजस्थान रॉयल्स हा सामना होणार आहे. तर 18 मे रोजी चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध गुजरात टायटन्स हा सामना होणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, चेन्नई सुपर किंग्स त्यांचा आयपीएलचा सहावा किताब जिंकतील का? आणि ते असे मानले जात आहे की धोनीचा हा शेवटचा आयपीएल आहे. तर सहावा किताब जिंकून ते धोनीला गिफ्ट देतील का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.